नमस्कार, shri swami samarth अक्कलकोटमध्ये आपले स्वागत आहे. आजचे 12 राशीचे rashi bhavishya. मेष राशी. आज या राशीचे लोक जर आज कोणताही विशेष निर्णय घेणार असाल तर प्रथम त्यासंबंधी संपूर्ण माहिती घ्या, त्यामध्ये तुम्हाला नक्कीच यश मिळेल. काही प्रशंसनीय कामामुळे तुम्हाला समाजात आदर मिळेल. जर तरुणांना त्यांच्या करिअरमध्ये बराच काळ संघर्ष करावा लागत असेल तर आज त्यांना तणावातून थोडीशी आराम मिळेल. आजचा उपाय, आज विष्णू सहस्रनामाचे पठण करावे. वृषभ राशी. आज या राशीच्या लोकांना पैसे कमविण्याच्या संधी निर्माण होत आहे. तुम्हाला फक्त त्या संधी ओळखून त्यांचा फायदा घेण्याची आवश्यकता आहे. समविचारी लोकांना भेटल्याने एक नवीन ऊर्जा मिळेल. प्रतिकूल परिस्थितीत काळजी करण्याऐवजी तुम्हाला समस्येवर उपाय सापडेल आणि यशस्वीही व्हाल. आजचा उपाय, आज विष्णू सहस्रनामाचे पठण करावे. मिथुन राशी. आज या राशीचे लोकांना काही काळापासून सुरू असलेल्या समस्या आणि असंतुलित खर्चाचे नियोजन करून आर्थिक स्थितीत सुधारणा होईल. काहीतरी साध्य केल्यानंतर मन आनंदी होईल. तुम्हाला नवीन माहिती शिकायला मिळेल. मुले अभ्यासावर लक्ष केंद्रित करतील. आजचा उपाय, आज सूर्याला जल अर्पण करा. कर्क राशी. आज या राशीच्या लोकांनी वादविवादांपासून दूर राहा. कोणत्याही कामाबद्दल जास्त विचार करणे आणि त्यावर वेळ घालवणे तुमच्या कार्यक्षमतेवर परिणाम करू शकते. तुमच्या वस्तूंची काळजी स्वतः घ्या. निष्काळजीपणामुळे नुकसान होण्याची शक्यता आहे. आजचा उपाय, आज सुंदरकांडचा पाठ करा. सिंह राशी. आज या राशीचे लोकांनी लक्षात ठेवा की वेळेनुसार तुमचा स्वभाव बदलणे महत्त्वाचे आहे. जर तुम्ही कोणाला वचन दिले असेल तर ते पूर्ण करा, अन्यथा लोकांमध्ये तुमची प्रतिमा खराब होऊ शकते. तरुणांना जबाबदाऱ्या पार पाडण्यात अडचणी येतील. आजचा उपाय, आज दुर्गा चालिसाचे पठण करा. कन्या राशी. आज या राशीच्या लोकांना आजचा काळ आव्हानात्मक असेल. जर तुमच्या मनात एखाद्या गोष्टीबद्दल काही नकारात्मक विचार असतील तर त्यांना नियंत्रित करण्याचा प्रयत्न करा. तुमचे ध्येय साध्य करण्यासाठी लक्ष केंद्रित करा. आध्यात्मिक कार्यात किंवा ध्यानात थोडा वेळ घालवल्याने शांती मिळू शकते. आजचा उपाय, आज दुर्गा चालिसाचे पठण करा.
तुला राशी. आज या राशीच्या लोकांसोबत अशी काही घटना घडेल ज्याची तुम्ही कधीही कल्पनाही केली नसेल. तुम्हाला काही दैवी शक्तीची उपस्थिती जाणवेल. मालमत्तेशी संबंधित कोणताही निर्णय घेताना तुम्हाला वरिष्ठांकडून मार्गदर्शन मिळेल आणि तुम्ही समस्यांपासून वाचाल. आजचा उपाय, आज हनुमान चालिसा पाठ करा. वृश्चिक राशी. आज या राशीच्या लोकांची एक पद्धतशीर दिनचर्या असेल. तुमच्या प्रगतीसाठी काही दरवाजे उघडत आहे, त्यासाठी फक्त कठोर परिश्रम करावे लागतील. अपेक्षेनुसार निकाल मिळाल्यानंतर विद्यार्थ्यांना आराम आणि आनंद होईल. घरात नातेवाईकांच्या वारंवार भेटी होतील. आजचा उपाय, आज हनुमान चालिसा पठण करा. धनु राशी. आज या राशीचे लोकांनी व्यस्त दिनचर्येतून सामाजिक कार्यासाठी थोडा वेळ काढा. संपर्कांचे वर्तुळ विस्तारेल. तुम्हाला आदर मिळेल. जर तुम्ही कोणत्याही विशेष कामासाठी कर्ज घेण्याचा विचार करत असाल तर तुमची समस्या सुटणार आहे. विद्यार्थी अभ्यासात लक्ष देतील. तरुणांना त्यांच्या कठोर परिश्रमाचे अपेक्षित फळ मिळू शकते. आजचा उपाय, आज ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करा. मकर राशी. आज या राशीच्या लोकांना मुलांच्या सहवासावर आणि घरात त्यांच्या हालचालींवर लक्ष ठेवणे महत्त्वाचे आहे. यावेळी चुकीच्या मार्गावर जाण्याची शक्यता असते. जास्त शिस्त पाळण्याऐवजी मैत्रीपूर्ण वर्तन ठेवा. कोणत्याही प्रकारचे कर्ज घेऊ नका. आजचा उपाय, आज हनुमानजींना सिंदूर अर्पण करा. कुंभ राशी. आज या राशीच्या लोकांनी अनावश्यक कामांपासून तुमचे लक्ष हटवा आणि तुमच्या घरावर आणि व्यवसायावर लक्ष केंद्रित करा. निष्काळजीपणामुळे कोणत्याही प्रकारचे कर्ज किंवा व्यवहार करताना काही चूक होऊ शकते. परीक्षेत चांगले निकाल मिळाल्याने विद्यार्थ्यांना थोडे चिंता वाटेल. आजचा उपाय, आज भगवान शंकराला पांढरे फूल अर्पण करा. मीन राशी. आज या राशीचे लोकांना दुःख आणि नकारात्मक विचार येऊ शकतात. पुन्हा प्रयत्न करा. योग आणि ध्यानात थोडा वेळ घालवा. यामुळे तुम्हाला बऱ्याच प्रमाणात आराम मिळेल. तुमच्या देखरेखीखाली काही घरकाम करा. आजचा उपाय, आज श्री स्वामी समर्थ मंत्राची एक जपमाळ करा.